अ, तुम्ही अ, तुम्हाला घरकुल भेटलं आहे ना?
हो, घरकुल मिळाले मला.
हां.
हप्ते मिळालेत काही काही शिल्लक राहिले, मजुरीचे पैसे शिल्लक राहिले, शेवटचा हप्ता राहिलेला आहे.
हां.
आता ही माझी जागा, बा- मी इथं घरकुल बांधलंय.
हां.
हे भावाच्या जागेवर <clears throat> जागा होती याची.
हां.
मी भावांचे आमचे थोरले बंधू <clears throat> वसंत शंकर भालेकर.
त्यांचं नाव काय? हां.
त्यांच्याकडून रीतसर शंभर रुपयाच्या स्टॅम्पवरती अं, परवानगी घेतली का मला इथं घरकुल बांधायचं आहे. ती सगळी कागदपत्र मी ग्रामपंचायतीला सपोर्ट केली आणि मला घरकुलाचे हप्ते पाडायला सुरुवात केली.
हं.
त्याच्यानंतर मला दोन हप्ते मिळाल्यानंतर माझं या भिंतीचं काम चालू असताना आणि निम्मी भिंतीचं हे भिंतीचं काम चालू असताना हे शेजारील दिनकर पांडुरंग मोडवे.
हां. कोणतं हे?
हा, हे ते आता तुम्हाला अं, ग्रामपंचायतीला अं, हे घरकुलाबद्दल गैरव्यवहार करा त्याचं ते पत्र दिलंय ना.
मग ज्यांनी ग- ग्रामपंचायतीला अर्ज केला होता आता आणि त्यानुसार आपण बातमी केली होती, मग त्यांचं हे घर आहे का?
अर्ज केला. हो हो. ही घर त्यांचं दिनकर पांडुरंग मोडवे.
बरं बरं.
ते आले, ग- समोर गाडी उभी केली, नवरा बायको घरात आले. आमचं काम चालू असं, हे भिंतीचं काम चालू असताना म्हणले तुमचं हे बांधकाम गैर हे आमच्या भिंतीला भिंत का खेटून बांधली, तुमच्या जेवढ्या घरकुलाला एक लाख एक लाख रुपये तुम्हाला अनुदान मिळणार आहे, एका बंगल्याची खिडकीची आमची तेवढी किंमत आहे म्हणले, असं म्हणले.
हां. हां. हं. बरं.
आणि काम बंद करा नाही तर मी पाडून टाकेन म्हणले.
हं, हं.
त्याच्यानंतर त्या दिवशी शनिवार आता रविवारी ग्रामपंचायतीला सुट्टी होती.
हं.
सोमवारी मी ग्रामपंचायतीला रिसर पत्र दिलं की बुवा माझे शेजारी माझं बांधकाम असताना शेजारी व्यक्ती बांधकाम मला करून देत नाही, तुम्ही माझ्या फ्लॅटची मोजणी करून द्या. त्याच्यानंतर गावातील सरपंच, ग्रामसेवक, अं, आम्हाला गावातील प्रतिष्ठित मंडळी आली, त्यांनी माझ्या फ्लॅटची मोजणी केली.
हं.
तर त्याच्यामध्ये चार फूट जागा कमी भरली, म्हणजे यांनी वापरली माझी चार फूट जागा यांनी वापरली, यांनी वापरली शेजारच्यांनी, म्हणजे माझी ही जागा त्यांनी चार फूट वापरली.
यांनी तुमची जागा कुठपर्यंत तुमची जागा भेटते? इथपर्यंत का?
हो, इथपर्यंत बरं, हो इथपर्यंत अशी म्हणजे चाळीस बाय पन्नासचा फ्लॅट आहे, त्याच्यामध्ये चार फूट जागा म्हणजे माझं बांधकाम पूर्ण हे बांधकाम छत्तीसच निघालं फक्त, आणि यांचं चाळीस म्हणजे जवळजवळ चोवीस चाळीस, म्हणजे ही चार फूट यांची जास्त जागा मोजली, कारण दोन्ही फ्लॅट मोजले ते वेळेला.
बरं. हं. हां. ओके.
तरी मग त्यांनी माझ्यावर
मग आता हा प्लॉट कोणचा आहे?
हा त्यांचं नाव नाहीच आहे ना, त्यांनी बांधकाम केलेलं आहे.
मग कोणच्या नावावरती प्लॉट आहे हा?
थांबा मी दाखवतो तुम्हाला. हे बघ, जिल्हाधिकारी यांच्या नावावरती हा प्लॉट आहे. आजपर्यंत मी हे काढून आणलेलं आहे तलाठ्याकडून, त्यांच्या नावावर हा प्लॉट नाहीच आहे आजपर्यंत. त्यांनी याच्यावर बोगस बांधकाम केलेलं आहे आणि शिवाय आम्हाला दमदाटी करतात, त्रास देतात ना.
या ठिकाणी पाहू शकतो आपण तहसीलदार साहेब, प्रांत साहेब आणि जिल्हाधिकारी साहेब या ठिकाणी किती मोठ्या प्रमाणात ह्या मढ जी ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायत हद्दीमध्ये हे जे काही जिल्हाधिकाऱ्याचे जे भूखंड होते त्या भूखंडा भूखंडामध्ये अनेक जणांचे अतिक्रमण झालेले आहेत. आणि त्या ठिकाणी आता आपण हा पुरावा जर समोर जर पाहायला गेला तर गट नंबर दोनशे एकोणऐंशी आणि त्याच्यावर सरळ लिहिलं आहे की माननीय जिल्हाधिकारी, उपसंचालक, पुनर्वसन विभाग, पुणे यांच्या नावाने प्लॉट आहे आणि ह्या प्लॉटवरती या ठिकाणी हे हे घर बांधलेलं आहे, हा बंगला बांधलेला आहे.
एकोणऐंशी
अ, काय सांगाल आपण याच्याबद्दल?
आपण मी काय म्हणणं, माझं म्हणणं असं आहे की स्वतःच्या जागेत त्यांनी बांधलं बांधलं नाही, आम्ही स्वतःच्या जागेत बांधून आम्हाला त्रास देतात.
हां हां हं.
हे हे चुकीचं आहे ना त्यांचं.
बरोबर.
आमचे हप्ते बंद करायला लावले माझे. आमच्या घराच्या शेजारी भिंत बांधली, भिंत तुम्ही आत येऊन बघा, त्यांच्या भिंतीला मुख्य भिंतीला भिंत बांधलेली नाही.
बरोबर.
त्यांचं जवळजवळ चार पाच फुटाचा आऊर आहे आतमध्ये.
हां, मधला.
हा हा मधला आहे, त्याला आम्ही भिंत बांधलेली, तरी आम्हाला ते त्यावेळेला त्रास दिला त्यांनी, बहुतेक खूप त्रास दिला त्यांनी आम्हाला.
हं, हं.
आणि हे बघा, हे पाईपचं पाणी, त्यांच्या बंगल्याचं पाणी सगळं आमच्या भिंतीत मुरते आहे. ते पाईप इकडे काढून दिलेले त्यांनी, त्यांची सोय करावं, नाही तर मग इकडं बाजूला रस्त्याला काढून द्यावा, गटर सोडून द्यावं त्यांनी. आम्हाला त्रास नाही व्हायला पाहिजे, नाही तर आमचं हे नवीन बांधकाम हे पडून जाईल, भिंत पडून जाईल ना आमची.
आता आपली नेमकी काय मागणी आहे आपली?
आता माझं असं म्हणणं आहे की ग्रामपंचायतीला जे घरकुलाबद्दल बोगस त्यांनी जे पत्र दिलं आहे का भाऊ गैरव्यवहार केला यांनी घरकुलाबद्दल, तर ते त्याच्या त्याची चौकशी करून यांच्या शेजारी ही जे जे फ्लॅट बांधला यांनी नवीन फ्लॅटमध्ये यांनी जे नवीन बांधकाम केलेलं आहे बंगल्याचं, या बंगल्याची चौकशी करून यांना काहीतरी शासन करावं अशी आमची माझी इच्छा आहे.
हां हां.
दुसरा त्रास देऊ.